नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये माही आता बेडरूममध्ये झोपलेली असते. तेवढ्यात माही ही झोपलेली असताना अक्षय तिथे येतो आणि माहीला हात लावून उठू लागतो. ते बघून माही ही डचकून उठते आणि म्हणते की का, काय झालं? तेव्हा आता अक्षय माही शेजारी बसतो. अक्षय म्हणतो की हे बघ, मला माहिती आहे तू रमाचा आहे. तर आता रमा माही म्हणते की तुम्ही असं काय बोलताय, मी रमाच आहे आणि तुम्हाला असं का वाटतं? अक्षय म्हणतो की बरोबर आहे, तू रमाच आहे, पण मला ना थोडासा फरक जाणवतोय. माही म्हणते की अहो काय बोलताय तुम्ही, कसला आलाय फरक? अक्षय म्हणतो की मला माहिती आहे तू रमाचा आहे, पण तू हे मला का नाही सांगत बरं की अपघाताच्या नंतर नेमकं काय झालं होतं, तू कशी वाचलीस, तुला कोणी मदत केली, तू कुठे राहिलीस, हे सगळं मला तू सांग ना, असे आता अक्षय हा माहीला बोलतो. आणि त्याच वेळेस आता भिंतीच्या आड बाजूला उभं राहून आनंद आणि आभ्या ते सगळं ऐकत असतात. ते ऐकून आता माही विचार करते की आता याला काय सांगू मी, अरे यार हा काय प्रश्न विचारतोय. आणि तेवढ्यात आता माही म्हणते की मी तुम्हाला कसं सांगू, मला वाटतंय की तुम्ही मला रागवताल. अक्षय म्हणतो की अगं रमा, मी तुझ्यावरती का रागवेल, घरात तू अशी दिसू राहिली, अशी वागू राहिली, मग मला हाच फरक जाणवतोय. इकडे आता माही विचार करते की याला या गोष्टीवरती मी जे सांगणार आहे ना त्यावर विश्वास बसायला हवा आणि यासाठी आता याला अशी स्टोरी हवायला हवी, सांगायला हवी ना की याचा विश्वास बसला पाहिजे. पण आता काय सांगावं असा विचार करतच माही म्हणते की मी नाही तुम्हाला सांगू शकत. इकडे आता आनंद आणि आभ्या ते सगळं लपून ऐकत असतात आणि तेवढ्यात शशिकांत सुद्धा तिथे आलेला असतो. शशिकांत म्हणतो की काही जरी झालं ना आपल्याला त्या मुलीला वाचवलं पाहिजे, कारण आपणच त्या मुलीला हे सगळं करावयास सांगतो आणि आपण तिला बाहेर काढायला हवं. तेवढ्यात आता आता बा आनंद म्हणतो की बाबा अहो रिलॅक्स राहा, ती मुलगी खूप हुशार आहे आणि नक्कीच ती काहीतरी करेन. इकडे आता उठून बाजूला येत माई म्हणते की तुम्ही माझ्यावरती शंका का घेताय? अहो मी तुम्हाला हे सगळं सांगत नाही ना, त्यामागचं काहीतरी वेगळं कारण असेल ना, का सांगत नसेल मी तुम्हाला हे सगळं, याचा जरा तुम्ही विचार करा ना. आणि माही म्हणते की ज्या वेळेस माझा ॲक्सिडेंट झाला त्यावेळेस मला एका मुलाने वाचवून त्याच मुलाने मला हॉस्पिटलमध्ये नेलं. माझा जेव्हा ॲक्सिडेंट झाला ना तेव्हा मला काही काय झालं हे कळतसुद्धा नव्हतं. आणि ते ऐकताच आता अक्षय उठून रमाकडे येत म्हणतो की आणि मग पुढे काय झालं? माही म्हणते की पुढे काय, मग त्यांनीच माझी सगळी सेवा केली असेल आणि माझी सगळी काळजीसुद्धा त्यांनीच घेतली. माही म्हणते की मला त्यावेळेस खूप लागलं होतं, तेव्हा तो मला गरम पाणी आणून देत होता, माझ्या जखमासुद्धा तोच पुसत होता आणि त्यानेच माझं सगळं काही केलं, पण त्याने असं चुकीचं केलं नाही की जेणेकरून मला त्रास होईल. पण आता माही म्हणते की त्याने माझ्यासोबत काहीच वाईट केलं नाही, पण मला तुमचीच सग सतत आठवण येत होती. ते की अहो त्यावेळेस ना मला काहीच करता येत नव्हतं, मला साधं माझ्या शरीराची हालचालसुद्धा करता येत नव्हती.
तुम्हाला हे सगळं ऐकून वाईट वाटेल म्हणून मी हे सगळं तुम्हाला सांगत नव्हते असे आता माही ही अक्षयला सांगते. आणि तुम्हाला वाईट वाटेल मी एका परपुरुषासोबत होते म्हणून मी तुम्हाला हे सांगत नव्हते. ते ऐकताच आता अक्षय म्हणतो परपुरुष मराठी शब्द, तर आता अक्षय खुश होतो. तर माही म्हणते की हो. आणि ते ऐकताच आता आनंद म्हणतो की शपथ काय स्टोरी रचली हिने आभ्या. तेव्हा आता आभ्या म्हणतो की ते खरं आहे, पण अक्षयला संशय येता कामा नये. आणि आता रामा म्हणते की हे बघा तुम्ही किती जरी हे असं मला दाखवत असले ना मला भीती वाटत होती आणि आपल्या मनात काहीतरी विचार येतच असतात ना. तेव्हा आता अक्षय म्हणतो की अगं तो परपुरुष कसला ज्याने तुझा जीव वाचवला त्याच्याबद्दल काय बोलायचं. आणि आता माही म्हणते की बरोबर आहे पण मनात विचार येताच ना. तर आता रमा म्हणते की तुम्ही तुमच्यासोबत जर हे सगळं घडलं असतं तर मी सुद्धा तुम्हाला असंच विचारलं असतं ना. तेव्हा आता अक्षय म्हणतो की अगं रेवा जेव्हा आपल्या घरात होती ना तेव्हा सुद्धा मी तुला सगळं सांगायचो. तेव्हा आता लगेचच माही म्हणते की तुम्ही का माझ्यावरती असा आरोप करताय, मी रमाच आहे. तर आता अक्षय म्हणतो की अगं ॲक्सिडेंट झाल्यानंतर ना तू जरा वेगळं वागत होती म्हणून मी म्हणालो. तेव्हा आता हसतच अक्षय म्हणतो एनिवे अगं तू रमाच आहे पण तू एवढं टेन्शन कशाला घेतेस, तू एवढं टेन्शन नको घेत जाऊ. आणि अक्षय म्हणतो की मला फक्त एवढंच जाणून घ्यायचं होतं तुला कोणी मदत केली आणि तुला कोणी त्या संकटातून बाहेर काढलं ते. आणि त्यानंतर आता अक्षय म्हणतो की ॲक्च्युली तो मुलगा नीलच आहे ना. ते ऐकून आता रमाला मोठा धक्का बसतो. तर ते सगळं ऐकून इकडे आता आनंद आणि आभ्या ते ऐकून आता अवाकच झालेले असतात. आनंद म्हणतो की आता खेळ खल्लास. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की हा अक्षय नीलपर्यंत कधी पोहोचला. तेव्हा आता आनंद म्हणतो की रमाच्या म्हणजे माहीच्या मोबाईलमध्ये नीलचे मिस कॉल हे अक्षयनं बघितले होते. आणि ते ऐकून आता शशिकांत म्हणतो की अरे यार आता ही माही काय बोलणार आणि काय सांगणार. तेवढ्यात आता आभ्या म्हणतो की चला आपण आतमध्ये जाऊया. तर शशिकांत म्हणतो नाही आपण थोडं थांबायला हवं. इकडे आता ते ऐकताच मोठा धक्का बसून माही ही आता बाजूला येते. तेव्हा आता अक्षय म्हणतो की सांग ना रमा तो तुला वाचवणारा मुलगा नीलच होता ना. तर आता रमा म्हणते की तुम्हाला कसं कळलं. तेव्हा आता अक्षय म्हणतो की अगं तुझ्या मोबाईलवर त्याचे फोन येत होते पण तू त्याचा फोनच उचलला नाहीस. आणि तेव्हा आता अक्षय म्हणतो की असं नसतं करायचं, रमा ज्या माणसाने आपला जीव वाचवला त्याचा आपण फोनही नाही उचलायचा, तू त्याला फोन लाव आणि त्याला बोलावून घे, मला त्याला भेटायचंय. ती ऐकून तर आता शशिकांतने डोक्यालाच हात लावलेला असतो आणि रमाला अजूनच मोठा आता धक्का बसलेला असतो. अक्षय म्हणतो की आता तू काही काळजी करू नको आणि तू झोप. इकडे आता अक्षय बाहेर निघून जाताच रमा ही देवाचे आभार मानते आणि म्हणते thanks God, मी नीलचा नंबर माझ्या मोबाईलमध्ये नील माय लव असा सेव्ह केला होता, पण बरं झालं तो चेंज केला, नाही तर माझी आता वाटच लागली असती. इकडे आता अक्षय बाहेर येताच आता लपून बसलेले आनंद आणि आभ्या पटकन किचनमध्ये आता काहीतरी करत असल्याचे दाखवू लागतात. तर शशिकांत हा पटकन बाजूला जाऊ लागतो. तेवढ्यात आता शशिकांतचे नाक समोरच असलेल्या दरवाजाला लागते. अक्षय आता त्या सगळ्यांकडे बघतो आणि इकडे आता आभ्या वर खाली बघत तिथून निघून जातो. तर फ्रीजमध्ये पाण्याची बॉटल घेऊन आता आनंद हा घशाला कोरड पडली अशी अक्षयकडे बोलू लागतो. अक्षय आता शशिकांतकडे बघतो तर शशिकांत आता सीमा असे म्हणत दरवाजावरती थाप मारतो आणि ते सगळं बघून अक्षय आता तिथून निघून गेलेला असतो. इकडे आता नील हा त्याच्या गाडीमध्ये भर रात्री दुसऱ्या एका स्त्रीसोबत आता प्रेम करत असतो आणि तेवढ्यात आता इकडे माही ही नीलला कॉल करते आणि आता माहीचा आलेला फोन बघून नील हा फोन कट करतो. माही पुन्हा फोन लावते तर नील पुन्हा फोन कट करतो. त्या मुलीसोबत आता प्रेमाचे क्षण आणि प्रेमाचा वेळ आता माही घालवत असतो आणि आता पुन्हा माहीचा आलेला फोन बघून नील विचार करतो की मी आता डायरेक्ट रमाच्या घरी येऊन सगळं काही सांगणार आहे आणि आता मी तुझा फोन उचलला उचलणारच नाही, माझा फोन तू उचलला नाही ना, आणि बघ आता मी तुला कसा चारशे चाळीस व्होल्टचा झटका देतो ते. आणि माहीचा आलेला फोन बघून ती शेजारचीच मुलगी म्हणते की कमॉन यार. तेव्हा आता नील म्हणतो की ही चिंचुकडी ना सुद्धा सारखीच फोन करते, पण आता मी फक्त माझ्यावर फोकस करणार आहे. आणि नील आता माहीचा फोन कट करतो. त्यानंतर आता इकडे खरी रमा ही आता तिथे म्हणजे त्या खोलीतून बाहेर पडलेली असते. त्या घरातून बाहेर पडत आता रस्त्यांनी लंगडत लंगडत आता रमा ही जात असते. रमाच्या पायाला आणि तोंडाला खूप जखमा असतात आणि कशी बशी लंगडत स्वतःला सावरत रमा एक एक पाऊल पुढे टाकत आता कशाचा तरी आधार घेऊन आता पुढे पुढे जात असते आणि एका ठिकाणी येताच आता रमाला चक्कर येऊ लागते आणि त्याच वेळेस कारमधून आता एक माणूस आता तिकडे येत असतो आणि आता रमा ही एका ठिकाणी उभी असते. भर रस्त्यावरती उभी राहिलेली असताना आता रमाला चक्कर येऊ लागते. तेवढ्यात आता तो कारमधला माणूस आता त्याची कार थांबवतो आणि समोर उभे असलेल्या रमाला बघतो आणि पटकन आता तो माणूस रमाकडे धाव घेतो आणि आता रमा चक्कर येऊन पडणार एवढ्यातच पळत येऊन तो माणूस रमाचा हात धरतो. तर रमा आता त्या माणसाच्या मिठीत आलेली असते आणि रमा त्या माणसाला बघू लागते. तेव्हा आता तो माणूस लगेचच रमाला म्हणतो की अहो मॅडम, तुम्ही असं काय करताय आणि तुम्हाला किती लागलेलं आहे, तुम्ही बसा बरं अगोदर. तेवढ्यात आता ते बघून रमा त्या माणसाला हात जोडते आणि म्हणते की प्लीज मला मागचं काहीच आठवत नाही हो, तुम्ही कोण आहात आणि मी इकडे कुठे आली आणि प्लीज मला तुम्ही जाऊ द्या. तो माणूस म्हणतो की हे बघा मॅडम, तुम्हाला खूप लागलंय आणि तुमची अवस्था आता चालण्यासारखी देखील नाही आहे, तेव्हा आता तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, तुम्ही चला बरं पुन्हा आणि तुम्ही आराम करा. तेव्हा आता रमा म्हणते की नाही, मला जाऊ द्या हो, अहो मला जायचं आहे.
तेव्हा आता तो माणूस म्हणतो की अहो तुम्ही माझं ऐका आणि माझ्यावरती विश्वास ठेवा. तो माणूस म्हणतो की अहो तुमची अवस्था तर बघा आणि तुमचा पाय बघा ना. रमा तिचे पाय बघते, दोन्ही पायांना बँडेज पट्ट्या लावलेल्या असतात आणि त्यातून आता रक्त येत असते. तो माणूस म्हणतो की हे बघा तुमच्या पायातून रक्तही येऊ राय लागले आणि तुमची अवस्था बघा ना, तेव्हा तुम्ही आता तुम्हाला आराम करायची गरज आहे, असं काय करताय तुम्ही? आणि तो माणूस म्हणतो की चला तुम्ही आतमध्ये चला, तुम्ही आराम करा, मी तुम्हाला सगळं सांगतो. तेव्हा रमा आता त्या त्याचे म्हणणे ऐकते आणि रमाला धरून तो माणूस आता आतमध्ये घेऊन जाऊ लागतो. आणि तो माणूस म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून रमाचा जीव वाचवणारा सायदा असतो. तेव्हा आता सायदा हा रमाला रमाच्या हाताला धरून पुन्हा आता रमाला आतमध्ये घेऊन जाऊ लागतो. इकडे आता दुसऱ्या दिवशी नील हा मुकादमाच्या दरवाजासमोर आलेला असतो. इकडे तिकडे बघत आता मुकादमाचं ते सगळं घर बघता क्षणी आता पायरी ओलांडून नील हा दरवाजासमोर येतो आणि तेवढ्यात आता दरवाजावर बेल वाजवताच अक्षय हा तिथे येऊन दरवाजा उघडतो आणि नीलला बघता क्षणी आता नील हा अक्षयला देखील बघतो आणि म्हणतो मी नील. तेवढ्यात आता बोट करत अक्षय म्हणतो की एक मिनटं, तुम्ही नील म्हणजे त्या दिवशी आपण भेटलो होतो, तुम्ही नाही का त्या चहाच्या टपरीवर बसला होतात? अक्षय म्हणतो मी तुम्हाला सांगत होतो की एक दोन वेण्या घातलेली रमा नावाची मुलगी इथे बसली काय असे विचारत होतो. आणि तेवढ्यात आता नीलला अक्षयने त्या चहाच्या टपरीवर आपल्याला विचारले होते, आत्ताच इथे दोन वेण्या घातलेली रमा नावाची मुलगी बसली होती, ती कुठे गेली? ते सगळं नीलला आठवतं आणि नील म्हणतो हो हो. आणि नील म्हणतो की नाही नाही, त्या दिवशी ती रमा नावाची मुलगी नव्हती आणि तुम्ही बाय the way अक्षयच ना? तर अक्षय म्हणतो हो हो मी अक्षयच. आणि तेवढ्यात पाठीमागून माही ही तिथे येते आणि माही नीलला बघताच माहीला मोठा धक्का बसतो. नील म्हणतो की पण तुम्ही मला कसे ओळखतात? तर आता अक्षय म्हणतो की नाही, त्या दिवशी मला रमानेच सगळं सांगितलं, तुम्ही रमाला वाचवलं म्हणून. तर पाठीमागून माही आता नीलला खुणावू लागते आणि अक्षय म्हणतो की त्या दिवशी रमानेच मला सांगितलं होतं आणि रमानेच तुम्हाला बोलावून घेतलं होतं ना. तेव्हा नील हा माहीकडे बघतो तर माही नीलला खुणावते. तेवढ्यात आता अक्षय हा माहीकडे बघतो आणि आता नील म्हणतो की हो ॲक्च्युली मला रमानेच फोन केला होता आणि मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. नील आता माहीकडे बघत बोट करतो आणि म्हणतो की ही मुलगी. तेव्हा आता माही विचार करते की मी तर नीलला बोलावलं नाही, मग नील इथे कसा आला? आणि आता अक्षय नीलला म्हणतो की तुम्ही बसा ना. तर नील आता सोफ्यावर येऊन बसतो. इकडे आता साईदाने पुन्हा आता रमाला त्याच्या घरामध्ये आणलेले असते आणि साईदा आता रमाला कॉटवर बसावयास सांगतो. रमा ही कशी बशी लंगडत कॉटवर बसते. तर साईदा म्हणतो की तुम्हाला पाणी हवंय का? रमा म्हणते की नको. आणि त्यानंतर आता रमा म्हणते की अहो मला पाठीमागचं खरंच काही आठवत नाही, तुम्ही कोण आहात आणि मी इकडे कुठे आहेत, मी इकडे कुठे आले, मला कुठं आणलंय आणि मी तुमची कोण आहे असे आता रमा ही साईदाला विचारते. आणि त्यानंतर आता साईदा हा रमाकडे बघून विचार करू लागतो. इकडे आता नील हा बसले बसता क्षणी अक्षय सुद्धा नीलच्या समोर बसतो.
तेवढ्यात आता नील हा अक्षयला सांगू लागतो की मी तुम्हाला हेच सांगायला आलो की ही मुलगी. तेवढ्यात आता अक्षय म्हणतो की रमा माझी बायको आहे ती. आणि नील म्हणतो की रमाचा ॲक्सिडेंट झाला होता आणि ही, तर लगेचच अक्षय म्हणतो हो रमाचा ॲक्सिडेंट झाला होता आणि तुम्ही रमाला मदत केली आणि रमाचा जीव वाचवला. आणि तुम्ही कसा रमाचा जीव वाचवला, तिला तुम्ही कसे हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलात आणि तिला तुम्ही मदत केली आणि तिची तुम्ही सगळ्या प्रकारे काळजी घेतली, हे सगळं मला रमाने सांगितलंय, असं आता अक्षय नीलला बोलतो. आणि तेवढ्यात आता अक्षय नीलचा हात धरतो आणि म्हणतो की खरंच मी तर तुमचे आभार मानू शकत नाही, कारण मी तुमचे उपकार कधीच आयुष्यभर विसरू शकत नाही. आणि तेव्हा आता पुन्हा अक्षय रमाकडे बघत नीलला सांगतो की एक दिवस रमा माझ्यासोबत नव्हती तर मी कसा वेडापिसा झालो होतो. माझ्या रमाला मी कुठे कुठे शोधलं नाही. अहो मी माझ्या रमाला शोधण्यासाठी सगळी ठिकाणी आणि सगळं काही पालथं घातलं. आणि अक्षय पटकन ड्रॉवरमधले पोस्टर रमा हरवली आहे हे आता अक्षयने कसे ठिकठिकाणी लावले हे सगळं आता अक्षय नीलला सांगतो आणि ते पोस्टर दाखवत म्हणतो की बघा पूर्वीच्या काळी एखादा माणूस हरवला तर कसे करायचे तसंसुद्धा मी सुद्धा केलं होतं. आणि रमाचे ते रमा हरवली आहे हे पोस्टर बघताच मात्र नीलला मोठा धक्का बसलेला असतो. आणि जे कोणी मा माझ्या रमाला शोधायचा प्रयत्न करील ना त्याला मी दहा लाख रुपये देईल अशी ॲड आणि ते पोस्टरसुद्धा मी ठिकठिकाणी म्हणजे सगळीकडे पाठवले होते. आता नील ते पोस्टर बघतो आणि हे तर तुम्ही बघितलंच असेल, मी आलोच आणि रमा त्यांना पाणी दे असे म्हणत अक्षय आता वर निघून जातो. आणि आता नील हा माहीकडे बघतो आणि पटकन आता त्याची बॅग आणि चेकबुक घेऊन अक्षय तिथे येतो आणि रमाला म्हणतो की अगं त्यांना पाणी दे ना. पटकन माही आता त्याला पाणी द्यायला नि किचनमध्ये जाते. आणि त्यानंतर आता अक्षय चेकबुकवरती नाव आणि अमाऊंट लिहू लागतो. तेवढ्यात आता अक्षय म्हणतो की हे बघा, मी तुम्ही माझ्या रमाला वाचवलं ना त्याची किंमत करत नाही आहे आणि मी आयुष्यभर त्याची किंमतही करू शकत नाही तर, कारण जसा तुम्ही रमाचा जीव वाचवला तसा तुम्ही माझासुद्धा जीव वाचवला आहे. अक्षय म्हणतो की खरं तर हे खूप अनमोल आहे, पण मी कबूल केलं होतं जे कोणी माझ्या रमाला सापडवायला मदत करेल त्याला मी दहा लाख रुपये देईल म्हणून. तेवढ्यात त्या बॅगमधील पैसे आता मा नीलला देत अक्षय म्हणतो की ही पाच लाख रुपयाची कॅश आहे आणि हा पाच लाखाचा चेक. तेवढ्यात ते आता बघून माही विचार करते की अरे यार अक्षय रमावर किती प्रेम करतोय. आणि ते पैसे बघताच आता नीलच्या तोंडाला पाणी सुटलेले असते आणि ती पैशाची बॅग हातात घेत ती बॅग उघडून त्यातील पैसे बघताच नीलला खूप आनंद झालेला असतो आणि नीलला सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो. आणि तेवढ्यात तो पाच लाखाचा चेक बघून नील तर आता अवाकच झालेला असतो. आणि त्या वेळेस आता नील विचार करतो की वा वा क्या बात आहे, आणि काही दिवस मला वाटतंय की मी हाच असा खेळ खेळावा. आणि तोपर्यंत माहीसुद्धा इथे या घरात सेफ राहील. आणि त्यानंतर आता अक्षय म्हणतो की काय घेणार, चहा किंवा कॉफी? तर आता नील म्हणतो की दोन्हीही चालेल. तेव्हा आता नी अक्षय म्हणतो काय? तर नील म्हणतो की खरं तर मला ही कॅशही नको आणि चेकही नको रमा, प्लीज तुम्ही ही कॅश कुठेतरी ठेवून द्या. नील म्हणतो की यांचा जीव वाचवणं माझी माणुसकी होती, तेव्हा हे पैसे स्वीकारणं माझ्यासाठी चांगलं नाहीये आणि खरं तर ते माझ्या मनाला सुद्धा पटत नाहीये. मी तुम्हाला सांगतो, जेव्हा मी रमाला बघितलं होतं ना तेव्हा ती गंभीर जखमी होती, तिच्या अंगावरती खूप जखमा होत्या, पण त्याही परिस्थितीत ती फक्त तुमचं नाव घेती होती मिस्टर अक्षय मुकादम. तेव्हा अक्षय आता रमाकडे बघतो आणि रिकव्हरीच्या वेळेस प्रत्येक क्षणाक्षणाला तिच्या मनात आणि तिच्या डोक्यात फक्त तुम्ही होते मिस्टर अक्षय मुकादम असे आता नील अक्षयला सांगतो. आणि तेवढ्यात ते ऐकून आता हसतच अक्षय म्हणतो की नील, मला मिस्टर अक्षय मुकादम असे म्हणू नकोस, मला फक्त अक्षय म्हण. आणि इकडे आता खरी रमा ही सायदाला म्हणते की तुम्ही मला इथे का आणलंय आणि मला का इथे कोंडून ठेवलंय का हो, मला काहीच आठवत नाहीये. सायदा म्हणतो की हे बघा मॅडम, तुम्ही काही काळजी करू नका. रमा म्हणते की पण मग मी कोण आहे, मला खूप प्रश्न पडतायत. आणि रमा म्हणते की मग मी कोण आहे, मला तुम्ही डांबून ठेवलंय का? तेवढ्यात आता सायदा म्हणते म्हणतो की अहो मी तुम्हाला कशाला डांबून ठेवू? तर आता रमा म्हणते की मी सतत विचारण्याचा प्रयत्न करते पण मला कोणीच काही सांगत नाही, तुमचं नाव अक्षय आहे का? तेव्हा आता सायदासुद्धा विचारात पडलेला असतो. आणि तेवढ्यात आता नील हा शशिकांत मुकादमाची भेट घेतो आणि नील तिथे आलेला बघताच आता नील हा शशिकांत मुकादमासमोर येऊन बसतो आणि म्हणतो की मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं होतं ना, एक दिवस मी तुमच्या घरी येईल आणि माहीला घेऊन जाईल. तेव्हा आता शशिकांत हा नीलकडे बघतो. तर आता नील हा बाहेर जाताच पुन्हा आता नील हा मुकादमांच्या घरी येतो आणि नील येताच अक्षय आता नीलला मिठी मारतो. आणि तेवढ्यात आता माहीसुद्धा तिथे आलेली असते आणि माहीकडे बघत नील हा विचार करतो की माही, मी तुझ्यामुळे मला किती पैशावाले लोक मिळालेत आणि आता तुझ्यामुळे मला या लोकांमुळे आता काही दिवस खूप ऐश करता येणार आहे.
आणि आता पटकन आता नील हा अक्षयला मिठी मारतो तर अक्षय नीलला. तर आता रमाच्या प्रेमासाठी अक्षय आता नीलला कशी मदत करत जातो आणि नील हा अक्षयकडून पैसे सगळं काही कसं मिळवतो. तर इकडे खरी रमा आता तिला तिच्या अस्तित्वाची जाणीव होऊन आता खरी रमा पुन्हा अक्षयकडे कशी येणार, तर आता माहीचं काय होणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.